कुठले आहे मंडळी? तर मित्रांनो या ठिकाणी बालकलाकार तुम्हाला बघायला मिळू शकतात. तर ही कुरुडचे विद्यार्थी आहेत, बालकलाकार म्हणून इथं आपल्याला बघायला मिळतात मित्रांनो. म्हणजे याच्यानं चारा बारीक होते.
चारा बारीक होऊन लोणचं बनवलं जाते, पॅक केला जाते.
अच्छा. तर स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आज मी आपल्याला घेऊन आलो आहे जिल्हा पशु प्रदर्शनी. तर मित्रांनो तुम्ही माझ्या मागे बघू शकता की या ठिकाणी जिल्हा पशु प्रदर्शनी भरविण्यात आलेली आहे मित्रांनो. तर गावगावच्या शेतकऱ्यांनी आपले पशु इथं प्रदर्शनीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. आणि हे वडसा या ठिकाणी जिल्हा प पशु प्रदर्शनी भरलेली आहे मित्रांनो. आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आपल्याला आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आपल्याला इथं उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत मित्रांनो. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हे जिल्हा पशु प्रदर्शनी बघू शकता मित्रांनो. किती सुंदर अशी पशु प्रदर्शनी इथं भरवण्यात आलेली आहे मित्रांनो. तर चावते का? चावला नाही पाहिजे. हम्म. सिरोहो सिरोही शेळी.
या वर्धा तालुक्यात मला आम्हाला माहित आहे, फक्त भेटतील कुठे पळत गावलं.
जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा कुरुडच्या मुलींनी लेझिमसाठी बाहेर स्वागत गेटकडे तयार.
हो, आलास ना तू? <laughs>
पाहुण्यांचे स्वागत करिता जिल्हा जिल्हा निधी अंतर्गत जिल्हास्तरीय पशु प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आलेल्या या ठिकाणी सगळे पशुपालक मंडळी व सर्व सर्व उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी पाहुणे.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी बास यांनी बनवलेले हे खूप सारी इथं अम, वस्तूंची प्रदर्शनी लागलेली आहे मित्रांनो. तर हे कशा प्रकारे तयार केले जाते याच्याबद्दल आपण थोडी माहिती सरांकडून घेऊया.
नमस्कार, मी कांतीलाल गजभिये. आमचं हे जे आहे हे वन विभाग वन विभाग वडसा यांच्या अंतर्गत एक सामान्य सुविधा केंद्र अ, इथेच वडसामध्ये आहे, राऊंड ऑफिस क्वार्टरला. त्या ठिकाणी अ, लोकांना याचं बांबूपासून प्रशिक्षण दिलं जातं. विविध कलात्मक वस्तू कशा बनवायच्या, त्याचं उत्पादन कसं करायचं, अ, हस्तकला, हँडीक्राफ्ट हँडीक्राफ्ट बांबूचे फर्निचर आणि बांबू कन्स्ट्रक्शन. आपल्या गडचिरोली डिस्ट्रिक्टमध्ये अ, जंगलामध्ये खूप बांबू उपलब्ध आहे. त्याचा व्यवस्थितपणे उपयोग व्हायला पाहिजे लोकांना आणि लोकांना त्याची माहिती व्हायला पाहिजे की काय बनू शकतं, एक व्हॅल्यू ॲडिशन ऑफ बांबू काय असतं. त्यामधून आम्ही बांबूपासून विविध कलात्मक वस्तू बनवलेल्या आहेत. जसं हे बांबूची डायरी आहे, हां, अ, हे साधं आपलं जे लोकल बांबू आहे त्याच्यामधूनच बनलेलं आहे. परत हे जे आहे हे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट, याच्यामध्ये एका बांबूमधून जवळपास आपल्याला असे वीस तुकडे मिळतात. हां, आणि एक एक आत्ता हे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आपण चारशे रुपयाला विकलं, हां, तर वीसचे चार दुने आठ, म्हणजे आठ हजार रुपये जवळपास, अ, त्यापेक्षा जास्त किमती आपल्याला म्हणजे मोठ्या बाजारपेठेत चांगल्या अ, किमती मिळू शकतात. आणि हे सगळं लोकल जो बांबू आहे त्याच्यामधूनच अ, बनवलं जातं. याच्यासाठी आम्हाला वन विभाग वडसा यांचं सोबत लाभ सहकार्य असतं नेहमीचंच. त्यांनी कॅम्पस उपलब्ध करून दिला आहे आणि महाराष्ट्र बांबू विकास मंडळ नागपूर अ, त्यांच्या अंतर्गत हे सगळं चालू असतं. परत अ, आमच्या वन विभागामार्फत बाकीच्या सुद्धा स्कीम असतात, त्याच्याबद्दल सर्व माहिती सांगतील.
मी बी आर भुरकुडे, वनरक्षक वडसा. आमच्या वनविभागामार्फत श्यामाप्रसाद मुखर्जी योजना राबवली जाते. त्यामध्ये दुधाळ जनावरे वाटप आहेत, एल पी जी कनेक्शन आहे, अ, फळझाडं आहेत दर्जेदार आणि शेतीकरिता फेन्सिंग, सोलर फेन्सिंगची योजना आमच्याकडे सध्या आम्ही राबवत आहोत.
सांगा माहिती. हातात पकडा. हो ना.
हे आमच्या शेळी पालनामधलं दाना मिश्रण आहे आणि हे बकरीला हां हे आमच्या शेळी पालनासाठी दाना मिश्रणचा प्रकार आहे. हे दाना मिश्रण रोज शेळ्यांना सकाळी दोनशे ग्राम द्यायचं एका बकरीला आणि हा रोज दिल्यानंतर बकरी ज्या बकरीला दुधाचं प्रमाण कमी असते किंवा रोगप्रतिकारशक्ती कमी असते, सर्वसाधारण रोग वगैरे जे होतात ते कमी प्रमाणात होतात किंवा होतही नाही. आणि हे सुद्धा मसाला बोलसचं प्रमाण आहे, मसाला बोलस आहे एच ह्या गोडीनं मसाला बोलसमुळं रोगप्रतिकारशक्ती वाढते बकऱ्यांची आणि ह्या दाना मिश्रणमुळं वजन वाढ बकऱ्यांची झपाट्यानं होते. आणि आपल्याला बोकड विक्रीस जर सहा महिन्यात तयार करायचं असेल तर दाना मिश्रणचा वापर आवश्यक आहे.
हे अझोला आहे आणि हे धान पिकामध्ये वापरले जाते. जेव्हा धानाची रोवणी होते त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी टाकले जाते. हे हवेतील नत्र स्थिरीकरण करून आपल्या धानाला नत्र पुरवते. याच्यामुळे आपल्याला जे धानामध्ये युरिया वगैरे टाकतो आपण रासायनिक खत, ते कमी टाकावं लागते आणि सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यास मदत होते.
दशपर्णी अर्क आहे. हे दशपर्णी अर्क आहे. हे धान शेतीसाठी, रोग व कीड नियंत्रणासाठी याचा वापर केला जातो. सोबतच भाजीपाला लागवड घेऊ का सोबतच भाजीपाला लागवड तसेच फुल फुलझाडं, फल फळबाग यांच्यासाठी सुद्धा यांचा वापर केला जातो. यामुळे अळी, पाने गुंडाळणाऱ्या कीड, रोग याचं नियंत्रण होते.
तुमच्याकडे जे या ठिकाणी तुम्ही राष्ट्रपती
भरपूर होतो, दूध वाढते चांगलं. कापायचं मग पुन्हा येते हा मका गवत आहे हा, हा घरच्या घरी तयार करता येतो. त्याला पाणी कमी लागते, माती पण लागत नाही. तेरा ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला चारता येईल, कटिंग करून चारता येईल आणि याच्यानं दूध वाढते आणि चांगला फायद्याचा आहे. दुसरा मोरिंगो आहे. हा मोरिंगो म्हणजे आपल्या गावठी भाषेमध्ये याला मुंगणा म्हणतो. हा सुद्धा चाऱ्याच्या कामामध्ये येतो आणि याच्यापासून सुद्धा दूध दूध वाढत असते चांगलं. याची लागवड घरी शेतावर ज्या बांध्या असतात त्याच्यावर सुद्धा करू शकता. आमच्या दवाखान्याला उपलब्ध आहे याची बी बियाणे वगैरे, चांगला आहे चारा वगैरे तुम्ही म्हशीसाठी
गाई, म्हशी, शेळ्या.
माणसाच्या कामात आपण खातो, बऱ्याच रोगावर चालतोय हा मुंगणा.
जनावरांच्या आजारावर हे चालतं.
हां.
आम्ही आठ नऊ वर्ष सांगतो.
सोबतच मी नवीन घराचे बांधकाम करू शकत आहे.
पाणी साधन नाही इकडे.
नमस्कार.
वळवलेली इकडे.
आपल्या पशुसाठी उमेद व माध्यम यांनी स्वातंत्र्याच्या भिंतीसमोर उभे राहावे. पशु प्रदर्शनीसाठी जनावरांची नोंदणीची वेळ संपलेली आहे.
नाही, हे आपण त्यावेळेला देतो ज्यावेळेला जनावर मिल्क ड्रॉप होते. अरे यार सर,
बोला ना, बोला ना, अरे बोला ना, लाजता कशाला? सांगा ना तुम्ही, जसं सांगता ते ना तुम्ही तसं सांगा, यांना सांगा.
नाही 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 यार, आपण अवॉइड करतो यार की कुठल्याबद्दल सांगू? चल, याच्याबद्दल बोलू आपण. ओके, भाऊलाही करू.
माईक थोडा जवळ.
सर, स्टार्ट. हे जी व्ही एच व्हायटॅमिन सस्पेन्शन आहे सर, की याच्यामध्ये व्हायटॅमिन एच पाचशे एम सी सीमध्ये ह्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ह्याचं यूज डेव्हलपमेंट ऑफ अडार आणि अडार ग्रोथ करता आपण ते देतो आहे. सोबतच व्हायटॅमिन एचच नाही तर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ए आणि डी थ्री असं व्हायटॅमिन सिरप ते तयार केलेलं आहे. स्वीट इन कलर आहे, स्वीट इन टेस्ट आणि ऑरेंज इन कलरमध्ये आहे आणि सातशे ऐंशी रुपयाचं एम आर पीला आहे. दहा एम एलचं त्याचा डोस आहे. दहा एम एलच द्यायचा आहे. देताना तुम्ही पोळीला लावून, ब्रेडला लावून, बिस्किटला लावून किंवा एखाद्या ढेपच्या तुकड्याला लावून तुम्ही ते देऊ शकता. रिझल्ट ओरिएंटेड आहे, ट्रस्टेड आहे, मार्केटला खूप चांगलं चालणारं आहे आणि जनावरं इझिली खातात. ओके, ठीक आहे सर, thank you.
माझं नाव अनिता आनंदराव प्रधान, मुक्काम सावंगी. माझ्या समूहाचं नाव आहे झाशी. ग्रामसंघाचं नाव आहे स्वाभिमान महिला ग्रामसंघ. अं, आम्ही गटा बचत गटातून पैसे उचलून आपला छोटासा व्यवसाय सुरू केला, भेल वगैरे, आणि इथं स्टॉल लावला आज.
नमस्कार, माझे नाव चंदा दिगंबर रणदिवे आहे. नमस्कार, माझे नाव चंदा दिगंबर रणदिवे आहे. अम, माझ्या समूहाचे नाव मीराबाई स्वयंसहायता समूह आहे. तसे माझ्याच ग्रामसंघाचे नाव उडान महिला ग्रामसंघ आहे आणि माझ्या प्रभाग संघाचे नाव प्रयास महिला प्रभाग संघ आहे. तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत बँक सखी म्हणून I D B I bank Kurud येथे कार्यरत आहे. आणि आज अ, आज जिल्हास्तरीय पशु प्रदर्शनी इथे आमचं बँके थ्रू स्टॉल लागलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही के सी सी अर्ज अ, इथं भर भरणे सुरू आहे. तसेच ते अर्ज बँके बँकेला सादर करण्यात येत आहे.
कुठलाही प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट, हे प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा देऊ शकतो. म्हणजे जेव्हा गाभण आहे, तर गाभण परिस्थितीमध्ये ज्यावेळेस तुम्ही देत आहे जनावर, तर त्यावेळेस जे पोटातलं बाळ आहे त्याला वाढण्यासाठी चांगली मदत मिळते, कारण याच्यामध्ये विटॅमिन्स दिलेले आहेत सात प्रकारचे. सात विटॅमिन्स काय करते, कासेची वाढ करण्यासाठी मदत करतो. जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही जनावर जे आहेत आठव्या नवव्या महिन्यात जेव्हा गाभण असतं, त्या गाभण परिस्थितीच्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही जे हे जनावराला तुम्ही दिलं तर त्यावेळेस त्या बाळाची डेव्हलपमेंट म्हणू शकतो, वाढ जी आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होते. आणि दुधाळ जनावरांमध्ये जर देत आहे तर दुधामध्ये वाढ होईल एक ते दीड लिटरनी. आणि फॅट एस एन एफचा प्रॉब्लेम तुम्हाला डेअरीवर जास्त पाहायला मिळतो. तुमचा फॅट किती लागतो डेअरीवर? साडेतीन चारपर्यंत तुमचा फॅट जात असेल तर तो जनावरचा जो फॅट आहे, डेअरीवरचा दुधाचा जो फॅट आहे तो तुम्हाला जवळपास साडेपाच ते सहापर्यंत जाण्याची, म्हणजे दुधामध्ये तुमचा जो आहे तो वाढ पाहायला मिळेल दुधामध्ये जनावराची, आणि फॅट एस एन एफमध्ये सुद्धा वाढ राहील, जेणेकरून तुमचा जो फायदा आहे या पॅकमधला फायदा जो तुमचा कुठेतरी रिकवर झालेला पाहायला येईल. याची जी किंमत आहे एक किलो आणि पाच किलोपर्यंत अवेलेबल आहे. एक किलो साडेतीनशेला आहे. हे दिल्यावर तुम्हाला लिक्विड कॅल्शियम द्यायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट, असं धना वगैरे जात नाही, असे प्रॉब्लेम असतात, तर त्यामधून हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. यासाठी हे देशील मेडिकल आहे, तिथे सुद्धा ते अवेलेबल आहे बिलकुल.
इथं तुम्हाला भेटून जाते.
तर मित्रांनो, या ठिकाणी पशुधन विभागातर्फे शेतकऱ्यांना असे पारितोषिक मिळालेले आहे. तर तुम्ही बघू शकता या कोंबड्यासाठी या शेतकऱ्यांना हे पारितोषिक मिळालेलं आहे. तर हे पारितोषिक पशुधन विभागातर्फे मिळालेलं आहे आणि याच्या बक्षीस आहे दोन हजार रुपये मित्रांनो. तर यांचं नाव आहे, नाव काय तुमचं? किशोर किशोर दर्वे असे या शेतकऱ्यांचे नाव आहे मित्रांनो. तर हे पशुधन विभागातर्फे यांना प्रमाणपत्र आणि अशा प्रकारे हे यांना चेक्स मिळाले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे. तर मित्रांनो, ही प्रदर्शनी खूप छान झालेली आहे आणि हे शील्ड पण यांना मिळालेली आहे. तर मित्रांनो, हे कृषी प्रदर्शनी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा मित्रांनो. तर या माध्यमातून आपल्याला बरेचशी जनावरे आपल्याला बघायला मिळाली असतील मित्रांनो. आणि तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला अवश्य कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you. बंद कर.
बंद करू.
हा.